निष्पाप बालिकेवरील अत्याचार आणि हत्येचा साक्रीत तीव्र निषेध. डोंगराळे, तालुका मालेगाव येथे केवळ 4 वर्षांच्या चिमुकलीवर झालेले अमानुष अत्याचार आणि तिची निर्घृण हत्या ही घटना माणुसकीला काळीमा फासणारी आणि अत्यंत संतापजनक आहे. या क्रूर कृत्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट पसरली असून निष्पाप बालिकेच्या हत्येने कायदा सुव्यवस्थेवरील जनतेचा विश्वास ढळत चालला आहे. या घटनेचा निषेध करण्यासाठी साक्री शहर सुवर्णकार समाज आणि महिलांनी एकत्र येत तीव्र भावना व्यक्त केल्या. आज साक्री येथे सुवर्णकार कारागीर आणि समाज बांधवांनी मूक मोर्चा काढून तहसीलदार साहेबराव सोनवणे आणि पोलीस निरीक्षक दीपक वळवी यांना निवेदन दिले. हस्तशिल्प सुवर्णकार कारागीर वेलफेअर असोसिएशनने मागणी केली आहे की या प्रकरणाचा तपास अतिशय वेगाने, काटेकोर आणि निष्पक्षपाती पद्धतीने करण्यात यावा. तसेच दोषी नराधम आरोपीला लवकरात लवकर कठोर फाशीची शिक्षा मिळावी यासाठी पोलीस प्रशासनाने तातडीने कार्यवाही करावी. साक्री शहरातील सुवर्णकार महिलांनी तीव्र प्रतिक्रिया व्यक्त करत म्हटले आहे की लहान बालिकेवरील अत्याचाराच्या वाढत्या घटनांवर अंकुश ठेवण्यासाठी शासनाने ठोस उपाययोजना कराव्यात. अशा लाजिरवाण्या घटनेतील दोषींवर तात्काळ कार्यवाही केल्यास भविष्यात असे प्रकार घडणार नाहीत. या मूक मोर्चात साक्री शहरातील सुवर्णकार समाजातील महिला, पुरुष मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
सुवर्णकार समाज आणि व्यापारी बंधू भगिनींच्या वतीने आजच्या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. समाजामध्ये नैतिकतेचं पांघरून घेऊन राक्षस आपल्याला गल्लोगल्ली फिरताना दिसतात. या निमित्ताने एक राक्षस समाजाला ओळखीता आलेला आहे. अतिशय छोटंसं बालक, ज्याला फिरणं, बागडणं, आईवडिलांच्या मांडीवर फिरणं एवढंच त्याचं विश्व असताना या छोट्याशा कळीला ज्या पद्धतीने अमानुषपणे अत्याचार करून तिला संपवलेलं आहे, ही मानवतेला काळीमा फासणारी घटना आहे. फास्टट्रॅक कोर्टात ही केस लवकर चालवून याला कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे, म्हणजे पुढच्या येणाऱ्या पिढीला यातला वचक आणि एक चांगला संदेश जाईल, एवढंच नम्र आव्हान आम्ही आपल्याला करू इच्छितो.